मुंबई-गोवा महामार्गावर अपघातांची मालिका सुरू. कोकणात एका दिवशी तीन अपघात, एकाचा मृत्यू, पस्तीस जण जखमी. कोकणात आज अपघातांची मालिका पाहायला मिळाली, कारण आज कोकणात वेगवेगळ्या ठिकाणी तीन अपघात झाले आहेत. या अपघातामध्ये एकाचा जागी मृत्यू झाला आहे, पस्तीस जण जखमी झालेत. अलिबाग बायपासजवळील चर्चजवळ भीषण अपघात झालेला आहे. मोटारसायकल आणि स्कूटीच्या अपघातात एकाचा जागी मृत्यू झाला आहे. स्कूटी चालक गंभीर जखमी झाला आहे आणि मिथिल सुतार असे अलिबाग बायपासजवळील चर्चजवळ झालेल्या अपघातात मृत पावलेल्या मोटरसायकल स्वाराचं नाव आहे. ते अलिबागवरून रेवसच्या दिशेनं जात असताना हा अपघात घडलेला आहे. अपघाताचा C C T V video समोर आलेला आहे. SINDHUDURGातील कुडाळ येथून पणजी येथे जाणाऱ्या एस टी बसला इन्सुली घाटीत अपघात झालेला आहे. गाडीचे अचानक ब्रेक फेल झाल्याने चालकाने प्रसंगावधान राखून गाडी डोंगराच्या दिशेने उंच भागात वळवली, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या अपघातात गाडीतील पस्तीस प्रवासी जखमी झाले असून सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. त्यात काही महिलांसह लहान मुलांचा समावेश आहे. अनेक प्रवाशांच्या हाताला, डोक्याला, पायाला अशी दुखापत झाली आहे. एस टी चालकाच्या छातीला आणि वाहकाच्या डोक्याला दुखापत झाली आहे. Bureau report, S B N Marathi.